चंदगडमधील फादर अग्नेल स्कूलचा आगळा उपक्रम... व्हॅलेंटाईन डे आईवडिलांच्या पूजनाने साजरा. विद्यार्थ्यांनी पालकांना वंदन करत घेतले आशीर्वाद. चंदगड येथील फादर अग्नेल स्कूल नेहमीच सामाजिक जाणीव निर्माण करणारे उपक्रम राबवते. यावर्षीही 14 फेब्रुवारी जगभरात व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जाणारा दिवस शाळेने आईवडिलांच्या पूजनासाठी समर्पित केला. या अनोख्या उपक्रमामुळे विद्यार्थी आणि पालक यांच्यातील नात्यातील प्रेम अधिक दृढ होत असल्यानं परिसरात शाळेचं कौतुक होतंय. शुक्रवार 14 फेब्रुवारी 2025 रोजी शाळेच्या भव्य पटांगणात मोठ्या संख्येने पालकांनी हजेरी लावली. विद्यार्थ्यांनी सर्व पूजेचं साहित्य आणून आई-वडिलांचे पाय पुजले. शाळेचे मुख्याध्यापक फादर संतोष यांनी प्रत्येक पालकाला फूल देऊन स्वागत केलं. विद्यार्थ्यांनी पालकांच्या पायावर पाणी घालून हळदी कुंकू लावलं आणि त्यांना वंदन करत त्यांचे आशीर्वाद घेतले. पालक प्रतिनिधी म्हणून डॉक्टर स्नेहल पाटील यांनी शाळेच्या या उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि यापुढेही असेच प्रेरणादायी कार्यक्रम राबवण्याची सूचना दिली. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीतानं वातावरण भारावून टाकलं, तर सहावी, सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करत आई वडिलांप्रती आपले प्रेमभाव व्यक्त केले. विद्यार्थिनी वैष्णवी गवस हिनं मनोगतातून आईवडिलांच्या प्रेमाची जाणीव करून दिली. विशेष म्हणजे हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन विद्यार्थ्यांनी आपल्या धार्मिक पद्धतीनुसार आईवडिलांची पूजा केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष फादर संतोष यांनी आई वडील हेच आपले पहिले प्रेम असून देव इतरत्र शोधण्याऐवजी आई वडील हेच आपले परमेश्वर आहेत असं मत व्यक्त केलं. तसंच विद्यार्थी म्हणून आईवडिलांच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं.